जय भीम चोवीस तास उलटून गेले शरद पवारांनी एक स्टेटमेंट केलं नामांतर लढ्याविषयी आणि नामांतर केलेल्या गोष्टीबद्दल त्यांनी स्टेटमेंट करून जितकेही भीमसैनिक ज्यांनी लढा दिला ज्यांनी स्वतःचा जीव गमावला हो ज्यांनी जेल भोकले ज्यांनी काट्या खाल्ल्या अशा सगळ्यांचा अपमान शरद पवार के यांनी केलेला चोवीस तास उलटून गेले पण काही सोडले तर सगळे हाताची घडी तोंडरबो कारण काही जण शरद पवारांच्या मांडीवर जाऊन बसलेले आहेत काही गोष्टी बोलता येत नाहीत कारण शरद पवारांच्या विरुद्ध बोलायचं म्हटलं की आपल्याला जो तुकडा भेटतो खायला तो भेटणार नाही हीच यांची आंबेडकरी चळवळ समाजाने कुठेतरी जागृत होण्याचं काम कारण दिसतं तसं नसतं स्वार्थासाठी बाबासाहेबांचं नाव विकून पैसे कमावणारे बरेच जण आहेत हा स्टेटमेंट जरी भाजप किंवा महायुती विरोधी विरोध जे सत्तेत आहेत त्यांनी कुणी केलं असतं तर ह्यांनी फार आगपापड केला असत त्यांना सळो कि पोळ करून सोडलं असतं पण शरद पवारने स्टेटमेंट केलंय त्यांच्यामुळे आपलं घर चालतंय त्यांच्याविषयी कसे काय बोलणार तर समाजाने अशा लोकांना ओळखून ह्यांची जागा दाखवली पाहिजे कारण हे स्टेटमेंट म्हणजे समस्त ज्यांनी ज्यांनी बलिदान केलं कांबळे कांबळेसारखे लोक आहेत त्यांचं आजही त्यांची हालाखीच्या परिस्थितीत त्यांचं घरदार त्यांचे कुटुंब एकदम हालाखीचे जीवन जगतं तर अशा लोकांचा शरद पवारांनी आव्हान केला आहे याचा पहिलं प्रथम तर मी एक आंबेडकरवादी आणि दलित पॅन्तर सेनेचा राष्ट्रीय अध्यक्ष या नात्याने शरद पवारांचा जाहीर निषेधच करतो समाजाने हे असे जे आंबेडकर चळवळ विकणारे आहेत यांना सुद्धा ओळखलं पाहिजे कारण लढा बाहेरच्या लोकांशी देण्यात मजा नाही माझं तर हेच तत्व आहे बाहेरच्या लोकांशी लढा देण्यात मजा नाही आपल्याच लोकांशी लढावं लागतं कारण जे चळवळ विकत त्यांना खरंच त्यांना समाजासमोर आणलं पाहिजे कारण हेच लोक घातक असतात बाहेरचे अन्याय करतेच आपले अन्याय अत्याचे ते तो त्यांच्याबद्दल बोलण्याचा अर्थच नाही विरुद्ध आपला लढा चालूच आहे पण प्रथमचा जे बाबासाहेबांच्या नावाने चळवळ विकतेत अशा लोकांना पाहिजे कारण हेच लोक समाजाला घातक असतात माझं बोलणं रोखोक असतं मी पहिल्यापासूनच सांगतो शरद पवारांचा आणि त्यांच्या पक्षाच्या दलित पॅन्टर सेनेतर्फे जाहीर निषेध तुम्ही समस्त आंबेडकरी जनतेचा अपमान केलेला आहे पवारसाहेब आंबेडकरी जनता हे कधीच तुम्हाला माफ करणार नाही कारण तुम्ही आमच्या शहीद लोकांचा अपमान केला आहे आमच्या बाबासाहेबांचा अपमान केला आहे नाव दिलं म्हणून तुम्हाला लाज वाटते का समाजाने भी जागृत व्हा चळवळ विकणाऱ्याच्या मागं जाऊ नका नाहीतर तुमचा असाच पिढ्यानपिढ्या बाजार मानला जाईल हे लक्षात घ्या एवढंच सांगतो जय भीम जय संविधा